इर्जिक, आवडसावड, साडीवाडी अशा विविध नावाने ओळखली जाणारी जादूची कांडी. ही जादूची कांडी कधी एखाद्याचा आधार बनते, तर कधी कुणाचा आनंद बनते, तर कधी कुणाच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहते. आज याच जादूच्या कांडीची प्रतिक्रिया ऐकूयात.
नमस्कार, मी सीमा दादासू कापसे, सीतामाई महिला गटाचे अध्यक्ष. आज आमच्या शेतातील कांदा काढण्याची इर्जिक चालू आहे. कांदा काढायला आल्यावर मी महिला बघत होते, पण संक्रांतीचा सण असल्यामुळे मला एकही महिला भेटली नाही. मी मग रात्री आमच्या गटातील सर्व महिलांना फोन केले, सण आलाय, पण महिला म्हटल्या की कांदा काढायचा आहे, मग आपण गट केलाय तर आपण सगळ्या गटातील महिला एकत्र येऊन कांद्याची काढणी काटणी चालू करू, सणाच्या आत होईल. मग सगळ्या महिला आल्या आणि आज आमचा शेतातील कांदा सगळा निघलेला आहे आणि त्या आल्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद करते.
इर्जिक म्हणजे जादूच्या कांडीच्या संदर्भातली ही महत्त्वाची प्रतिक्रिया आपल्याला दिली होती सीतामाई महिला शेतकरी गटाच्या अध्यक्षा सीमाताई कापसे यांनी. ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली महान तालुका टीमने. महान तालुका टीमचे खूप खूप आभार व गटातील सर्वच सदस्यांचे खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्यात इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.